Latur जिल्ह्यामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे शिवाय जनमानसामध्ये शील सदाचाराची जाणीव करून देण्यासाठी बुद्धाच्या धम्म शिकवणीची गरज आहे. तो हेतू ठेवून समस्त लातूरकरांच्या आणि बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सहावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद दिनांक 25 डिसेंबर 2023 सोमवार रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. महाविहार धम्मसंस्कार केंद्र सातकर्णी नगर येथे दुपारी ठीक 12 वाजता या सहाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटन जापान येथील प्रसिद्ध भिक्खू जुनसेई तेरासावा यांच्या हस्ते होणार आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पूज्य भिक्खू धम्मसेवकजी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली ही धम्म परिषद संपन्न होत असून या धम्म परिषदेमध्ये महाराष्ट्र आणि देशातील विद्वान भिक्खूगण उपस्थित राहून धम्मदेशना देणार आहेत. शिवाय महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे, माजी वैद्यकीय सांस्कृतिक कार्य मंत्री श्री अमित देशमुखजी, latur जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब, latur ग्रामीणचे आमदार धीरजजी देशमुख, laturचे कलेक्टर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम, SP Somai Mundeji, माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाडजी, माजी सेवानिवृत्त जिल्हाधिकारी भाई नगराळेजी, उपायुक्त राज्य कर विभागाचे मुंबई येथील प्रदीप रणपिसेजी, ही सर्व मंडळी या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने काल या ठिकाणी सहाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या सभामंडपाचे भूमिपूजन झालेले आहे. या निमित्ताने या परिषदेमध्ये जनमानसामध्ये एक सामाजिक प्रबोधन व्हावं या हेतूने ही धम्म परिषद ठेवलेली आहे आणि म्हणून या धम्म परिषदेचा लाभ latur जिल्हा तथा परिसरातील बौद्ध उपासक उपासिका यांनी घ्यावा, या परिषदेला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. या धम्म परिषदेनंतर लागलीच सायंकाळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साहेबरावजी येरेकर साहेबांचा प्रबोधनात्मक भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा अशा दिवस आणि रात्रभर चालणाऱ्या भरगच्च कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असे आपल्या सर्वांना विनंती करतो.